आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. कृष्णा नदीच्या स्वच्छतेसाठी निर्धार फाउंडेशनचे अध्यक्ष राकेश दडणावर यांच्या पुढाकाराने सांगली शहरात भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते या रॅलीचे उद्घाटन झाले. विशेष बाब म्हणजे जिल्हाधिकारी स्वतः सुरुवातीपासून शेवटपर्यंत रॅलीत सहभागी राहिले. जयतु कृष्णे या अभियानाची औपचारिक सुरुवात या रॅलीतून झाली असून सांगलीकरांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. रॅलीत शेकडो लोकांचा प्रतिसाद लाभला. सकाळी मारुती चौकातून सुरू झालेली रॅली सरकारी घाटापर्यंत फलक, घोषवाक्ये आणि स्वच्छतेचा संदेश देत पुढे सरकली. विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांनी सहभाग घेतला. राकेश दडणावर यांच्या पुढाकाराने गेल्या सव्वीसशे दिवसांपासून स्वच्छतेच्या कार्यात सातत्याने कार्यरत असलेले राकेश दडणावर यांनी या रॅलीद्वारे कृष्णा नदी स्वच्छतेसाठी अधिक व्यापक स्तरावर चळवळीची सुरुवात केली. सांगली जिल्ह्यातील प्रत्येक गावात जाऊन नदी स्वच्छतेसाठी विशेष मोहिमा राबवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या रॅलीतील सर्व सहभागींचे योगदान महत्त्वाचे होते. मात्र विशेष उल्लेख करावा लागेल तो संदीप सोले आणि त्यांच्या पत्नीचा. इस्रोच्या चंद्रयान मोहिमेसाठी कार्य करणारे सोले स्वतःच्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून रॅलीत सहभागी झाले. त्यांच्या पत्नी ज्यांना वैद्यकीय कारणास्तव चोवीस तास ऑक्सिजन लागतो त्या ऑक्सिजन मशीनसह रॅलीत सहभागी झाल्या. हे दृश्य सर्वांनाच प्रेरणा देऊन गेले. जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, भूतकाळातील चुका विसरून आपण एकत्र येत वर्तमान आणि भविष्य स्वच्छ बनवूया. प्रशासन निर्धार फाउंडेशनच्या कार्याला पूर्ण सहकार्य करेल. यावेळी त्यांनी राकेश दडणवर यांचा पुष्पगुच्छ देऊन गौरव केला. पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी उपक्रमाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. शेखर इनामदार म्हणाले, राकेशसारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवूनच आम्ही सांगलीकर खंबीरपणे त्याच्यासोबत आहोत. राकेश दडणवर म्हणाले, मी एक कृष्णामाईचा पुत्र म्हणून सव्वीसशे दिवस झाले स्वच्छतेची सेवा करतोय. आता यामध्ये हा लढा आणखी तीव्र करणे गरजेचे वाटत असून आपल्या कृष्णा नदीसाठी चळवळ उभी करावी या उद्देशाने आजची कृष्णामाई स्वच्छता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते आणि याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. हजारवर लोक यामध्ये सहभागी झाले. दर्दी असलेली माणसे याच्यामध्ये उपस्थित होती. सर्व स्तरातील लोकांनी यामध्ये सहभाग घेतला. हा नक्कीच एक आशावाद आहे आणि आजची रॅली ही खऱ्या अर्थाने सुरुवात असून आज कृष्णा नदीच्या स्वच्छतेसाठी आम्ही उगमापासून संगमापर्यंत प्रयत्नशील राहणार असून आज नमामी गंगेप्रमाणेच कृष्णा नदीच्या प्रदूषण मुक्तीसाठी जयतु कृष्णे या अभियानाची सुरुवात करीत आहोत. या अभियानाच्या अंतर्गत सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यापासून म्हैसाळपर्यंत असलेल्या नदीकाठच्या गावात शहरात जाऊन विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात तसेच प्रत्येक गावातील मुलांना कृष्णामाई रक्षक म्हणून सहभागी करून घेणार, शाळा वाडी वस्त्यांवर जाऊन नदीविषयी जनजागृती करणार, चार महिन्यातून एकदा सांगलीमध्ये हे सर्वांची मिळून एक व्यापक बैठक घेणार. जिल्हा प्रशासन, राज्य सरकार, केंद्र सरकार यांच्याशी समन्वय साधत कृष्णा नदीसाठी शासकीय पातळीवरून काही उपाययोजना करता येतात का त्याची अंमलबजावणी करणार. सर्व सांगलीकरांच्या साक्षीनं या लढ्याला नक्की यश मिळेल हा आशावाद निर्माण झाला आहे. मात्र महापालिकेच्या अनुपस्थित राहणे खंतजनक बाब. या महत्त्वाच्या उपक्रमात प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी उपस्थित होते. मात्र सांगली महापालिकेच्या कोणत्याही प्रतिनिधीची अनुपस्थिती ही खेदजनक बाब ठरली. यावेळी रॅलीमध्ये मकरंद देशपांडे, सुगंधा कुलकर्णी, अरुणा नवले, कविता मगदूम, सुशील हडदरे यांच्यासह शेकडो नागरिकांनी सहभाग नोंदवला. रॅलीच्या शेवटी सर्वांनी नदी स्वच्छतेची शपथ घेतली आणि राष्ट्रगीताने समारोप करण्यात आला.
कृष्णेच्या काठी जमलेले सांगलीतील सर्व नागरिक माझ्यासह आणि त्यांचे सर्व सहकारी, पुण्याहून खास आलेले माझे मित्र सताजी सतीजी कोकाटे साहेब, आपले इनामदार साहेब, आमचे सहकारी एस डी पी ओ गिल्डा साहेब आणि त्याचबरोबर येथे उपस्थित असलेले की यापुढे कोणी कचरा टाकणार नाही म्हणजे कोणी टाकणार नाही. आज एका फार चांगल्या अशा कामासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. जो भूतकाळ आहे तो भूतकाळ आहे हे मी मान्यच करतो. प्रदूषण हे फक्त आपल्या नदीचं, नाल्यांचं होत नाही तर समुद्राचंही होत चाललेलं आहे. आणि आपल्याला सांगू इच्छितो की प्लास्टिक आणि कचऱ्याचा इतका मोठा असा एक भस्मासूर उभा झालेला आहे की असं म्हणतात की दोन हजार पन्नास साली म्हणजे अजून बरोबर पंचवीस वर्षानंतर नदीमध्ये जेवढे मासे आहेत त्यांचं वजन जेवढं आहे त्यापेक्षाही जास्त वजनाचं प्लास्टिक हे नदीमध्ये, समुद्रामध्ये आपल्याला दिसणार आहे. म्हणजे जे अनाकलनीय होतं शंभर दीडशे वर्षांपूर्वी, त्यांनी आज आपलं आपले नदी, आपले समुद्र भरत चाललेले आहेत. आपल्याला हेही सांगतो की काहीतरी पंचवीस का तीस मायक्रो च्या आकाराचं प्लास्टिक हे तुमच्या आणि माझ्या रक्तामध्ये आज रक्तांच्या धामण्यांमध्ये सुद्धा जात आहे रक्ताबरोबर. एवढं छोटं छोटं प्लास्टिक आपल्या शरीराचा भाग झालेला आहे आणि आणि यापासून आपल्याला मुक्ती मिळणं आवश्यक आहे. आपण म्हणतो कॅन्सरचं प्रमाण वाढलंय, सगळ्या आजारांचं प्रमाण वाढलंय, सगळीकडे औषधं आहेत, अधिक चांगल्या व्हरायटीचं अन्न आता आपल्याला उपलब्ध होत आहे, तरी आजाराचं प्रमाण वाढत चाललंय. याचं महत्वाचं एक कारण म्हणजे असलेलं प्लास्टिक आणि दुसरं म्हणजे आपण पाण्याद्वारे जे काही रसायनं वगैरे जी पाण्यात मिसळत आहेत ती अप्रत्यक्षरित्या आपल्या पोटात जात आहेत. पण मला असं वाटतं की हा भूतकाळ आहे. हा भूतकाळामध्ये नष्ट करायचा आणि एका चांगल्या भविष्य काळाची आपण सर्वांनी वाट धरली पाहिजे. दोन हजार सत्तावीस सालामध्ये आपलं कन्यागत पर्व आहे आणि त्याला कृष्णा नदी ही गंगेचाच तिला दर्जा प्राप्त होतो आणि त्यामुळे मला असं वाटतं की पुढचे दोन वर्ष ही कृष्णा नदी स्वच्छ करण्याची आणि दोन हजार सत्तावीस मध्ये सांगलीकरांना सुद्धा या घाटावर येऊन या काळामध्ये कृष्णागत पर्वामध्ये आपल्याला आंघोळ पण करता आली पाहिजे, एवढं स्वच्छ पाणी करण्याचा आपण निर्धार करूयात.
की खराब झाली, सगळं झालं हे मान्य आहे, पण मला असं वाटतं की भविष्याकडे जर का दृष्टी करून आपण चाललो तर होईल. सात वर्ष निर्धार फाउंडेशननी आपल्या सगळ्यांच्या.
नमस्कार. आज कृष्णा नदीच्या साक्षीनं कृष्णा नदीच्या काठावरती कृष्णामाई स्वच्छता रॅली संपन्न झाली. या रॅलीला कृष्णामाईच्या सुपुत्रांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला. हजारो लोकांनी आज कृष्णा नदीला वाचवण्यासाठी पुढाकार घेतला. हे बघून खरोखर ऊर भरून आला. परंतु ही लढाई इथंच थांबलेली नाही. खऱ्या अर्थानं आजपासून ही लढाई सुरुवात झाली आणि आज आपण उगमापासून संगमापर्यंत कृष्णा नदी स्वच्छ प्रदूषणमुक्त करण्यासाठी जयतु कृष्णे या अभियानाची सुरुवात केलेली आहे. या अभियानाच्या माध्यमातून तात्पुरत्या स्वरूपामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णा नदीचा जिथे सुरुवात होते तिथून शेवटपर्यंत म्हणजे वाळवा तालुक्यापासून मिरज तालुक्यापर्यंत नदीकाठच्या भागामध्ये दर रविवारी स्वच्छता करणे, नागरिकांना प्रबोधन करणे आणि प्रशासनाशी समन्वय साधून प्रशासकीय पातळीवर काही गोष्टी करणे अशा पद्धतीनं आपण कामकाज करणार आहोत. यामध्ये प्रथम नागरिकांनी जागरूक, द्वितीय प्रशासनानं अशा पद्धतीनं ताळमेळ करून आम्ही येणाऱ्या काळामध्ये कृष्णा नदीला स्वच्छ, समृद्ध आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी शेवटच्या घटकापर्यंत लढा देत राहणार आहे.